नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गाय बैल विक्री चॅनल समूहामध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडं खूप अशा चांगल्या प्रकारच्या एच एफ क्वालिटीच्या कालोडी उपलब्ध झालेल्या आहे. कालोडी अतिशय सुंदर आहे आणि प्युअर एच एफ म्हटलं तर आणि आपल्या भागातील कालोडी अवेलेबल झालेली आहे. सगळा शेतकरी माल आहे, बाहेरून आलेला माल नाही आहे. मालाला कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास आपण बदलून देत असतो. माझं नाव आहे गणेश जाधव, राहता तालुका, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस बारा सव्वीस. बघू शकता कालोडी खूप सुंदर आहे. एक नंबरची तपासून आहे साडेतीन महिन्याची, दोन नंबरची साडेतीन महिन्याची तपासून आहे, तीन नंबरची पाच महिन्याची आणि चार नंबरची पाच महिने. या चारही कालोडी तपासून आहे. या कालोडी आदत दोन दात या प्रकारच्या आहे. बघू शकता कालोडी खूप खूप सुंदर आहे. भरपूर प्रकारच्या खास कालोडी आहे. बघू शकता आदत पिल्ला आहे.